आणि मोठे आव आणतायत, पीक विम्याचे पैसे देतो. पीक विम्याचे पैसे मिळतायत का तुम्हाला? ते प्रधानमंत्री सन्मान योजना पैसे मिळतायत? काही मिळतात सहा सहा हजार रुपये नाही, काही ना मिळतायत सहा हजार रुपये. पण एक शेतकरी त्याचा व्हिडिओ फिरतोय, त्याला विचारलं की काय रे दादा, तुला सहा हजार रुपये मिळाले का? हो मिळाले. मग पुन्हा तू भाजपला मत देणार का? तुला काय म्हणून द्यायचं? आणि त्यांनी साधा हिशोब सांगितला की आम्ही शेतकरी साधारणतः एक लाखाचं खत घेतलं तर आम्हाला जीएसटी किती लागतो? आता पाच टक्क्यावर आला, आणि किती होता? अठरा टक्के. बी बियाणे घेतलं, कीटकनाशक घेतलं, कृषी पंप घेतला, शेततळ्यासाठी लागणारं प्लास्टिक घेतलं, किती टक्के जीएसटी? म्हणजे तुमचे एका लाखावरती अठरा हजार असे प्रत्येकावरती काढा किती घेतात त्याच्यावरती पैसे हे मोदीजींच्या केंद्र सरकारच्या खिशात जातात आणि तुम्हाला भीक म्हणून सहा सहा हजार रुपये देतात. हे जरा थांबा जरा, थांबा ना जरा. सहा सहा हजार रुपये देतात. हे कोण आहेत लोक? कोण आहेत लोक? तुम्हाला सहा सहा हजार रुपये भीक देतात. मग त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की अठरा हजार रुपये आमच्याकडनं घेतल्यानंतर सहा हजार रुपये परत दिले तर मोदींच्या केंद्र सरकारच्या खिशात किती राहतात? आमचे बारा हजार त्यांच्या खिशात राहतात आणि तुम्ही आम्हाला सहा हजार देता. आणि म्हणून मी ठरवलेलं आहे, केंद्रामध्ये आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच. तीनशे पेक्षा जास्त जागा मिळून आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार. आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतमालावरती जी जी काय उपकरणं लागतात, मग ती खत असेल, बी बियाणं असेल, पंप असेल, शेततळ्याचं प्लास्टिक असेल, त्याच्यावरचा जीएसटी मी रद्द करून टाकणार आहे. जीएसटी रद्द. तुम्हाला हमी भाव द्यायचा आहे मला. आणि जर काय यांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं नसतं तर माझी पाच वर्ष पूर्ण होताना कदाचित मी पुन्हा एकदा तुम्हाला कर्जमुक्त केलं असतं. कारण नाहीतर नाहीतर काम कोणा करायचं कोणासाठी? आज एका बाजूला शेतकरी मरतोय, त्याला हमी भाव मिळत नाहीये. बरं, आता काही ठिकाणी सोयाबीन आहे, कापूस आहे, कापूस ठेवायला जागा मिळते, कांदा ठेवायला जागा मिळते. आणि म्हणून जे मी ठरवलं होतं, पण यांनी सरकार गद्दारी करून पाडलं, नाहीतर मी माझ्या शेतकऱ्यासाठी ठिकठिकाणी त्यांच्या मालाला साठवणूक करण्यासाठी गोदाम बांधून देणार होतो. गोदाम. कारण मी परवा जळगावमध्ये जाऊन आलो, तुम्हाला सांगितलं, तिथल्या एका शेतकऱ्याची व्यथा मी फोनवरती ते हल्ली येतं ना सोशल मीडिया, सगळे विचारतात, तेव्हा तो शेतकरी असा भडकला होता, तो बोलला पहिला आम्ही भाजपला गाडणार, कारण म्हणे आता कापूस माझ्या घरात पडलाय, साठवायला जागा नाही, कापूस घरात राहिल्यामुळे अंगाला खाज सुटले, करायचं काय? आणि तिथे जे मी काय बोललो होतो तेच तुम्हाला सांगतो इथे शेतकऱ्यांना, तुमच्या कापसाला कापूस ठेवून, कांदा ठेवून सगळं घर भरून जातं. आणि त्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची जी व्यथा होती की कापूस ठेवल्यामुळे आता अंग खाजायला लागलं, त्यांना म्हटलं पहिली यांची जी सत्तेची खाज आहे ना, तो कंडू आपल्याला समवावा लागेल.
तो कंडू शमवावा लागेल. आणि यांनी जी काय गद्दारी केली, आज मी येताना मला ज्या काही बातम्या कळत होत्या, संपूर्ण राज्यात देशामध्ये काय झालं असेल मला कल्पना नाही, पण केंद्राकडनं येणारा आपला मनरेगाचा जो काही हिस्सा होता हजारो कोटींचा, तो अजून आलेला नाही. मनरेगाचा हिस्सा देत नाही आणि मतं मागताय तुम्ही. आज इथे सुद्धा काही आले असतील आशा सेविका, जवळपास आपल्या राज्याच्या चौऱ्याहत्तर हजार आशा सेविकांचं गेल्या तीन चार महिन्याचं मानधन खोळंबलंय की नाही हे तुम्ही मला सांगा. असं काही नाही की मी मुख्यमंत्री असताना माझ्यासमोर प्रश्न निर्माण झाले नव्हते. कोरोनासारखं सगळ्यात भयानक संकट हे संपूर्ण जगभर आलं होतं, पण जसं उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतं सोडली होती आणि गुजरातमध्ये शव अशी चिता, सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, तसं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शवाची विटंबना मी होऊ दिली नव्हती. जेवढं करता येणं शक्य होतं ती काळजी मी घेतली होती. आणि त्याही वेळेला अशा अंगणवाडी सेविकांचा प्रश्न होताच. अंगणवाडी सेविकामध्ये मला भेटल्या आणि मी त्यांच्यासमोर हात जोडून गेलो. म्हटलं, ताई मला माहिती आहे मी मुख्यमंत्री असताना तुमच्यासाठी करू काही शकलो नाही. ते बोलले, असं कसं, आम्ही म्हणे घरी होतो तरी सुद्धा आमच्या वेळच्या वेळेवरती मानधन मिळत होतं. मग आज तर कोरोना नाहीये, अर्थचक्र सुसाट आहे, पण सुसाट सुटलेलं असताना सुद्धा माझ्या आशा सेविकांचं मानधन अजून का नाही मिळालं आणि मनरेगाचे जे काय केंद्राकडे येणारे पैसे होते ते अजून माझ्या राज्याच्या खात्यात का आले नाही? मोदीजी याच्यावरती बोला ना. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे काय, तुम्ही जे काय फिरताय राम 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 करत ते बरोबर आहे, कारण मोदींना आता पराभवाचं भूत दिसायला लागलंय म्हणून राम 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 करायला लागलेले आहेत. आणि जी माणसं काही काम करत नाहीत, म्हणून मी म्हणतो जो नाही कामाचा तो नाही रामाचा. आणि आज सगळीकडे मोदीजी फिरतायत, फिरा, पण त्यांच्या मनामध्ये काय असतं, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा आमचा राम राम घ्यावा म्हणून राम राम करत फिरताय. गावी चालले परत कुठे, हा त्यांना गावी पाठवून द्या, कारण महाराष्ट्रातले सगळे उद्योग कुठे पळवले, सगळे गुजरात गुजरात गुजरात. आणि आता यांची म्हणजे सगळ्या गुजराती मंडळींच्या मी विरोधात नाहीये, पण मोदीजी तुम्ही महाराष्ट्रामधले जे गुजराती बांधव माता भगिनी आणि आम्ही आमचं जे काही चांगलं दूध साखरेचं नातं जोडलेलं आहे त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकतात तुम्ही. एक तर माझ्या महाराष्ट्रामधले हक्काचे उद्योग जे होते ते पळून नेलेत, मुंबईतला हिरे बाजार नेलात, कितीतरी मेडिकल डिव्हाइस पार्क नेला, बल्क ड्रग पार्क नेला, मुंबईमध्ये येणारं वित्तीय केंद्र ते नेलं, असे अनेक कारखाने तुम्ही घेऊन गेलात, मोठमोठे ऑफिसेस घेऊन गेलात. मग आता तुम्ही कशाला राहताय, तुम्ही पण जा गुजरातमध्ये.
आणि जी यांच्या पाठबळामुळे काही जी मुठभर मंडळी माजलेत, काल परवाकडे मुंबईच्या पेपरमध्ये एक जाहिरात आली होती, गुजरातची कंपनी, आणि त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की मराठी माणसाला इकडे प्रवेश नाही. चालेल आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश नाकारणारी माणसं आपल्यावरती राज्य करणारे चालतील? तुमच्या हक्काचा तोंडचा घास गुजरातमध्ये पळून गेलेला चालेल तुम्हाला? अरे मी गुजरातच्या विरोधात नाहीये. आपलं आघाडी सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देईन, हे आजच मी जाहीर करतोय, शिर्डीच्या साईबाबांच्या साक्षीने जाहीर करतोय.